जय हिंद. आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये जेवढे व्याघ्र प्रकल्प आहेत, वाघ प्रकल्प आहेत, याबद्दलची माहिती घ्यायची आहे. एक्झाम ओरिएंटेड असा हा टॉपिक जो की आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये पाहायला मिळतो. प्रत्येक परीक्षेमध्ये याच्यावरती प्रश्न असतातच. जसं की महाराष्ट्रातील नॅशनल पार्क असेल, या अगोदर जो व्हिडिओ घेतला आपण ते, त्याच्यानंतर वाघ प्रकल्प आहे, याच्यावरती पण आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात. आणि इथून पुढे जेवढे आपण हे व्हिडिओ टाकणार आहेत ज्याच्यावरती सगळ्यात जास्त प्रश्न येतात अशा व्हिडिओची ही सिरीज आहे. त्यामुळे हे व्हिडिओ जे आहेत हे सगळ्यांनी बघायचे आहेत. याच्या अगोदरचे व्हिडिओसुद्धा बघा, त्याच्यानंतर हा वाला पण. याच्यामधले महत्त्वाचे पॉईंट सर्वांनी नोट करायचे आहेत. आणि विशेष म्हणजे याचे जे PDF आहे ते हे PDF me as it is तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती टाकतो. ठीक आहे, टेलिग्राम चॅनल इथं आहे बघा, अमोल सर जिओग्राफी, या टेलिग्रामवरती तुम्हाला याचं लिंक भेटून जाईल. याचे सगळे PDF तुम्हाला पाहायला मिळतील, म्हणजे लिहिण्यात जास्त गरज नाही पडणार. तर बघा, वाघाचा जर विचार केला तर भारताचा राष्ट्रीय प्राणी म्हणून आपण वाघाला ओळखतो. ठीक आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर बघा, महाराष्ट्रामध्ये टायगर स्टेट ऑफ इंडियामधील महाराष्ट्र एक महत्त्वाचं राज्य आहे. टायगर स्टेट कोणाला म्हणतात की अशा स्टेट ज्यांच्यामध्ये वाघांचं अस्तित्व आहे किंवा ज्या स्टेटमध्ये वाघ आपल्याला पाहायला मिळतात, बाकी इतर स्टेटमध्ये वाघ नसल्यामुळे त्यांना टायगर स्टेट म्हणत नाहीत. तर यामधलं महाराष्ट्र एक महत्त्वाचं असं राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण 6 टायगर रिझर्व्ह आपल्याला पाहायला मिळतात. प्रोजेक्ट टायगरच्या अंतर्गत 1973 याची निर्मिती करण्यात आली होती. आपल्याला जर पाहिलं तर सरळ सेवा असेल, MPSC असेल, राज्यसेवा असेल, वनसेवा असेल, पोलीस भरती असेल, या सर्व परीक्षांमध्ये वारंवार याच्यावरती प्रश्न विचारलेले आपल्याला पाहायला मिळतात. या व्हिडिओच्या शेवटी आपण ते प्रश्नसुद्धा घेणार आहेत जे की मागच्या PYQ मध्ये आलेले आहेत आणि ते प्रश्नाचे उत्तर सर्वांनी स्वतः देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, तर बघा, टायगर रिझर्व्हच्या यादीमध्ये जर पाहिलं तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळतो ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. ठीक आहे, ताडोबा अंधारीचा व्याघ्र प्रकल्प जो की चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, इथं जर पाहिलं आपल्याला तर ताडोबा चंद्रपूरमधलं एक महत्त्वाचं असं ठिकाण, पर्यटन स्थळ सुद्धा आहे. ताडोबामध्ये आपल्याला पहिला वाघ प्रकल्प पाहायला मिळतो ज्याचं नाव आहे ताडोबा अंधारी. ठीक आहे, 1 नंबरचा, याला पण नंबर देऊ आपण 1 नंबर. ठीक आहे, तर बघा याच्याबद्दलची माहिती घेऊ. ताडोबा अंधारीचा टायगर रिझर्व्ह जो आहे यामध्ये ताडोबा अंधारीच्या टायगर रिझर्व्हची महाराष्ट्रातील सर्वात जुना म्हणून आणि सर्वात प्रसिद्ध म्हणून एक अशी विशेष ओळख आहे. 1993 साली प्रोजेक्ट टायगरमध्ये याला समाविष्ट करण्यात आलं होतं. ठीक आहे, माया नावाची जी वाघीण आहे ती जगभरामध्ये प्रसिद्ध असणारी जी वाघीण आहे ती आपल्याला ताडोबाच्या अंधारी या टायगर रिझर्व्हमध्येच पाहायला मिळते. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अंधारी नदी असल्यामुळे, ठीक आहे, आणि अंधारी नदीच्या काठामध्ये हे जे टायगर रिझर्व्ह आहे त्यामुळे याला ताडोबा अंधारी असं नाव पडलेलं आहे.
या अगोदर तुम्हाला मला एक महत्त्वाचा पॉईंट सांगायचा आहे की परीक्षेसाठी महत्त्वाच्या काही टिप्स आहेत बघा टायगर रिझर्व्हच्या संदर्भामध्ये. महाराष्ट्रातील 6 टायगर रिझर्व्ह जे आहेत हे नक्की लक्षात ठेवायचे. पण याच्यामध्ये आणखी महत्त्वाची गोष्ट जर बघितली तर तुम्हाला यातील जिल्हे, याच्या स्थापनेचे वर्ष आणि याचं विशेष वैशिष्ट्य काय आहे, ह्या 3 गोष्टी तुम्हाला वरील सर्व स्लाइडमधल्या लक्षात ठेवायच्यात. लक्षात यायला का तुम्हाला? जास्त प्रश्न करून कशामध्ये विचारतात बघा की कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे आणि कधी स्थापन झाले, यावरती जास्त प्रश्न आहेत. त्यामुळे मी एक्झाम ओरिएंटेड तेवढीच माहिती याच्यामध्ये ॲड केली, जास्त माहिती याच्यामध्ये ॲड केलेली नाही. त्याच्यानंतर दुसरा जर बघितला तर मेळघाट वाघ प्रकल्प, दुसरा आहे मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प. ठीक आहे, जो की अमरावती आणि अकोला या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अकोल्यामध्ये थोडासाच भाग येते, पण जास्त करून याचा भाग अमरावतीच्या मेळघाटमध्ये पाहायला मिळतो. ठीक आहे, तर बघा मेळघाट व्याघ्र प्रकल्प जो आहे याला मेळघाट टायगर रिझर्व्ह म्हणतात. 1974मध्ये टायगर प्रोजेक्ट अंतर्गत भारतातील पहिले 9 जे टायगर रिझर्व्ह होते त्यापैकी एक म्हणून याला घोषित केलं होतं आणि याचा त्याच्यामध्ये समावेश केला होता. अमरावती आणि अकोला या दोन्ही जिल्ह्यामध्ये याचा थोडा थोडा भाग आपल्याला पाहायला मिळतो. अमरावतीमध्ये जास्त भाग आहे, अकोल्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये भाग आहे. गुगामल नॅशनल पार्क जो आहे हा त्याच नॅशनल पार्कचा एक भाग आहे. सातपुडा पर्वतरांगेमध्ये वसलेला मेळघाट हा टायगर रिझर्व्ह आहे. हा PYQ आहे, याच्यावरती पाठीमागं प्रश्नसुद्धा विचारलेला आहे. त्यामुळं सातपुडाच्या पर्वतरांगेमध्ये तुम्हाला माहिती आहे, आपण जॉग्राफीच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो की महाराष्ट्राच्या उत्तर भागामधून जी पर्वतरांग जाते, ठीक आहे, या भागामधून जी पर्वतरांग जाते हिचं नाव आहे सातपुडाची पर्वतरांग. आणि या सातपुडा पर्वतरांगेमध्ये आपल्याला मेळघाटच्या भागामध्ये किंवा अमरावतीच्या भागामध्ये जो टायगर रिझर्व्ह पाहायला मिळतो त्याचं नाव आहे मेळघाटचा टायगर रिझर्व्ह. ठीक आहे, आणि पर्वतरांगेचं नाव आहे सातपुडाच्या रेंजेसमध्ये. हे लक्षात ठेवायचं, याच्यावरती PYQ सुद्धा आलेला आहे. तर बघा त्याच्यानंतर आपण तिसरा टायगर रिझर्व्ह पाहूया. तिसऱ्यामध्ये जर विचार केला तर तो आहे पेंचचा टायगर रिझर्व्ह. ठीक आहे, पेंच तुम्हाला माहिती आहे, पेंच नॅशनल पार्कसुद्धा आहे आणि टायगर रिझर्व्हसुद्धा आहे, जो की नागपूर, छिंदवाडा, मध्य प्रदेश यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, बघा नागपूर आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यांमध्ये हा कॉमन असणारा टायगर रिझर्व्ह आपल्याला पाहायला मिळतो. Pench टायगर रिझर्व्हमध्ये जर बघितलं तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये वसलेला आहे. आपल्याला प्रश्न असा विचारू शकतात की महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यांमध्ये असणारा टायगर रिझर्व्ह कोणता आहे, तर त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे Pench Tiger Reserve. ठीक आहे, जंगल बुक आपण पाठीमागच्या नॅशनल पार्कवाल्या व्हिडिओमध्ये पण याची चर्चा केली होती की जंगल बुक जो आहे याचा लेखक आहे रुडयार्ड किपलिंग, याने याच जंगलावर कादंबरी लिहिलेली आहे जिचं नाव आहे जंगल बुक, जी तुम्ही सगळ्यांनी पाहिली असेल, खूप फेमस अशी कादंबरी आहे ती जंगल बुक. ठीक आहे, आणि याचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. ठीक आहे, चला पुढं बघा, चौथावाला जर टायगर रिझर्वचा विचार केला आपण तर चौथ्या टायगर रिझर्वमध्ये आपल्याला पाहायला मिळतो ज्याचं नाव आहे नवेगाव नागझिरा टायगर रिझर्व. ठीक आहे, चला 2 नंबरला आपण नाव दिलं तर मेळघाट, हा 3 नंबरचा आहे, याचं नाव आहे नवेगाव नागझिरा. ठीक आहे, 3 नंबर आणि हा आहे 4 नंबरचा. नवेगाव नागझिरा तुम्हाला माहिती आहे गोंदिया आणि भंडारा या 2 जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, नवेगाव आणि नागझिरा. तर नवेगाव नागझिराचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस नवेगाव नागझिरामध्ये सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला की नवेगाव नागझिरा टायगर रिझर्व्ह जो आहे तो गोंदिया आणि भंडारा या 2 जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो. 2013मध्ये टायगर रिझर्व्हमध्ये घोषित याला केलं होतं आणि नागझिरा हे ग्रीन ओयासिस म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. ठीक आहे, नागझिरा हे काय ग्रीन ओयासिस म्हणून प्रसिद्ध आहे. इथं आपल्याला नागझिरा टायगर रिझर्व्हमध्ये नवेगाव आणि नागझिरा, नवेगाव गाव आहे, नागझिराच्या नदी तलावाच्या काठावरती आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, पुढचा आहे बघा Bor Tiger Reserve. त्याच्यानंतरचा जो नंबर आहे तो आहे बोर टायगर रिझर्व्हचा. आणि बोर तुम्हाला माहिती आहे, Bor Tiger Reserve जो की सर्वात नवीन असणारा टायगर रिझर्व्ह आहे 5व्या नंबरचा. ठीक आहे, वर्ध्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि वर्ध्यामध्ये जर विचार केला तर बघा सर्वात छोटा असणारा हा टायगर रिझर्व्ह आहे. ठीक आहे, याचं वैशिष्ट्य काय आहे की सर्वात छोटा असणारा टायगर रिझर्व्ह. बोर टायगर रिझर्व्हचा हा महत्त्वाचा आहे की लहान आहे पण महत्त्वाचा असा वाघ प्रकल्प आहे. ठीक आहे, बोर टायगर रिझर्व्ह काय सर्वात छोटा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने, पण महत्त्वाचा असा टायगर रिझर्व्ह आहे. याचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा. 2014मध्ये टायगर रिझर्व्ह म्हणून याला घोषित करण्यात आले आहे. ठीक आहे, आता इथं बघा सॅटेलाइट कोर म्हणून ओळखला जातो कारण तो Pench आणि ताडोबाला जोडतो. सॅटेलाइट कोर याला याच्यासाठी म्हणतात की वरच्या भागामध्ये जर बघितलं तर नागपूरच्या भागामध्ये Pench येते. ठीक आहे, नागपूर आणि थोडासा मध्य प्रदेशच्या भागात, आणि खाली जर बघितलं तर या भागामध्ये ताडोबा येते. तर ताडोबा आणि Pench या दोन्हीच्या मध्ये वर्ध्याचा जो टायगर रिझर्व्ह आहे, ठीक आहे, वर्ध्याचा जो टायगर रिझर्व्ह आहे म्हणजे बघा इथं जर पाहिलं तर Pench आहे, त्याच्यानंतर इथं आहे ताडोबा जो की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, आणि ह्या दोघांमध्ये एक बफर झोन म्हणा किंवा ह्या दोघांमध्ये एक सॅटेलाइट कोर झोन म्हणून वर्ध्याचा बोर नॅशनल पार्क पाहायला मिळतो. प्रश्न असा बी येऊ शकतो की नागपूर आणि ताडोबामध्ये दोन्हीच्या मध्ये असणारा टायगर रिझर्व्हचं नाव काय, त्यामुळे बोर टायगर रिझर्व्ह लक्षात ठेवायचं आहे, क्षेत्रफळानं सर्वात लहान असणारा टायगर रिझर्व्ह. आणि त्याच्यानंतर आहे बघा शेवटचा जो आहे 6 नंबरचा, याचं नाव आहे Sahyadri Tiger Reserve. तुम्हाला नावावरूनच लक्षात आलं, सह्याद्री पर्वत म्हणजे महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये असणारा हा टायगर रिझर्व्ह आहे. ठीक आहे, महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये असणारा हा टायगर रिझर्व्ह आहे.
जो की कोल्हापूर, सांगली आणि सातारा या तीन जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतो. याचा थोडासा भाग आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतो. वेस्टर्न घाटचा हा भाग आहे. वेस्टर्न घाट म्हणजेच आपला सह्याद्री पर्वतरांगा, यामधील एकमेव असं टायगर रिझर्व्ह आहे. त्यामुळे याचं हे वैशिष्ट्य आहे की वेस्टर्न घाटमधील एकमेव असा टायगर रिझर्व्ह आहे. तुम्हाला माहिती आहे चांदोली नॅशनल पार्क जे की आपण पाहिलं होतं, सांगली सातारा, सांगली आहे, सातारा आहे, कोल्हापूर आहे आणि रत्नागिरी या चार भागांमध्ये आपल्याला जो पाहायला मिळतो चांदोली नॅशनल पार्क. तर ह्या चांदोली नॅशनल पार्क याचा हा भाग आहे. त्याच्यानंतर कोयना वाईल्ड लाईफ सँच्युरी, ठीक आहे, कोयनाचं वाईल्ड लाईफ जे काही अभयारण्य आहे या दोन्हीमध्ये सुद्धा आपल्याला सह्याद्री नॅशनल पार्क पाहायला मिळतो. ठीक आहे, तर ही काही याच्याबद्दलची महत्त्वाची माहिती आहे, सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे. आता याचे काही प्रश्न आहेत जे की PYQ आहेत, मागच्या वर्षी परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, याबद्दल आता थोडीशी आपण चर्चा करूया. तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. ताडोबा अंधारी टायगर रिझर्व्ह कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? MPSC मध्ये 2019ला हा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा याचं उत्तर आहे ताडोबा अंधारीचा जो टायगर रिझर्व्ह आहे तो कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ताडोबा तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला तो पाहायला मिळतो. याचा ऑप्शन सी नाही तर याचा ऑप्शन बी आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला तो पाहायला मिळतो. सर्वात जुना आणि सर्वात प्रसिद्ध पर्यटनासाठी असणारा हा टायगर रिझर्व्ह आहे. त्यानंतर दुसरा आहे मेळघाटचा जो टायगर रिझर्व्ह आहे हा कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? आपण आता चर्चा केली होती वरती, याच्यावरती MPSCच्या 2017मध्ये आलेला हा प्रश्न आहे. पर्वतरांगेचे नाव आहेत बघा सातपुडा, अजंठा, सह्याद्री आणि विदर्भ पठार. तर हे पठार ऑप्शन तर नसणार आहे. सह्याद्री पर्वतरांग तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये आहे. ठीक आहे, त्यामुळे सह्याद्री पर्वतरांग सुद्धा नसणार आहे. आणि सह्याद्रीचीच उपरांग जी आहे सातमाळा अजिंठा डोंगररांग, त्यामुळे हे दोन्ही पण ऑप्शन नाही आहेत. तर आपलं बरोबर ऑप्शन आहे सातपुडाची पर्वतरांग, जी महाराष्ट्राच्या उत्तर भागामधून जाते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया आपण. पुढचा प्रश्न आहे बघा, नवेगाव नागझिरा टायगर रिझर्व्ह जो आहे तो महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? MPSC 2021 हा प्रश्न आहे. ऑप्शन बघूया आपण, कोणत्या दोन जिल्ह्यांमध्ये, नवेगाव नागझिरा कोणत्या जिल्ह्यांमध्ये आहे, इथं कोणत्या दोन जिल्ह्यांमध्ये पाहिजे. तर बघा नागपूर, वर्धा, गोंदिया आणि भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली, अमरावती आणि अकोला. तर अमरावती आणि अकोलामध्ये आपल्याला पाहायला मिळतो, त्याचं नाव आहे बघा जो की आताच आपण बघितला होता. अमरावती अकोलामध्ये आहे का? तर नाही. अमरावती अकोलामध्ये आपल्याला पाहायला मिळतो गुगामल. ठीक आहे, गुगामलच्या भागामध्ये आपण बघितला होता. ठीक आहे, एक मिनिट तुम्हाला मॅपवरती दाखवतो. चला बघा, मेळघाटचा अभयारण्य. ठीक आहे, मेळघाट जे आहे हे आपल्याला कोणत्या अमरावती आणि अकोला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते. इथं आपण मॅपवरती काढला सुद्धा होता, बरोबर आहे. तर याचा ऑप्शनमध्ये मेळघाटमध्ये असं अमरावती अकोलामध्ये असेल, त्याचं नाव आहे मेळघाट. ठीक आहे, चंद्रपूर गडचिरोली या भागामध्ये जर बघितला तर ताडोबा येईल आणि नागपूर वर्धा. ठीक आहे, वर्ध्याचा बोर आहे, नागपूरचा Pench आहे, हे वेगळे आहेत, त्यामुळे हे तिन्ही ऑप्शन नाही होणार. आपलं पर्याय क्रमांक 2 उत्तर बरोबर असेल याचं, गोंदिया आणि भंडारा हे उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया.
महाराष्ट्रातील सर्वात लहान टायगर रिझर्व्ह कोणते आहे? सरळ सेवेमध्ये 2022ला हा विचारलेला प्रश्न आहे. तर उत्तर बघा, सह्याद्री आहे का तर नाही, मेळघाट आहे का तर नाही, ताडोबा पण नाही. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, Bor Tiger Reserve जे आहे ते याचं उत्तर आहे, जे की वर्धा जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, महाराष्ट्रातील सर्वात लहान पण महत्त्वाचा ह्या दृष्टिकोनातून, कारण वरती Pench आहे, खाली ताडोबा आहे, या दोघांमध्ये हा सॅटेलाइट कोर झोन म्हणून काम करतो. ठीक आहे, चला त्याच्यानंतर हा प्रश्न आहे शेवटचा, सह्याद्री टायगर रिझर्व्हमध्ये खालीलपैकी कोणते समाविष्ट आहेत? ठीक आहे, सह्याद्री टायगर रिझर्व्हमध्ये खालीलपैकी कोणते समाविष्ट आहेत? कोणते सह्याद्री टायगर रिझर्व्हमध्ये खालीलपैकी कोणते समाविष्ट आहे, कोणते अभयारण्य समाविष्ट आहे असं इथं पाहिजे होतं. ठीक आहे, ही थोडीशी टायपिंग मिस्टेक झाली असेल. अभयारण्य, तर यामध्ये कोयना अभयारण्य हे याच्यामध्ये समाविष्ट आहे. MPSC 2018चा हा प्रश्न आहे. नागझिरा अभयारण्य याच्यामध्ये नाही येणार, कारण नागझिरा जर बघितलं तर नवेगाव सोबत यायला पाहिजे. बोर जे आहे हे वर्ध्यामध्ये आहे, त्यामुळं बोर पण नाही येणार, आणि गार्डन अभयारण्य याचं उत्तर नाही होणार. तर पूर्व ही जी महत्त्वाची माहिती आहे बघा, तुम्हाला फक्त महत्त्वाचे जेवढे जेवढे टॉपिक आहेत तेवढ्यावरती फोकस करायचा आहे. त्यामध्ये आपण नॅशनल पार्क घेतले अगोदर आणि त्याच्यानंतर आता आपण टायगर रिझर्व्ह घेतले. ठीक आहे, परीक्षेमध्ये सगळ्यात जास्त ज्यावरती प्रश्न आहेत असेच टॉपिक आपण याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. लक्षात यायला का तुम्हाला? तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभ्यास करणाऱ्या मुलांपर्यंत शेअर करा. फक्त अभ्यास करणाऱ्या, टाइमपास टवाळक्या करणाऱ्याला नाही दिला तरी चालेल. ठीक आहे, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चांगला अभ्यास करा पोरो, या वर्षामध्ये तुमचं सिलेक्शन झालं पाहिजे. ठीक आहे, आपण त्या अनुषंगानं क्लासेससुद्धा घेत आहोत. त्याच अनुषंगानं आता आपण काही दिवसामध्ये क्वेश्चन पेपर जे आहेत PYQ, ठीक आहे, क्वेश्चन पेपर जे असतील PYQ हे सुद्धा आपण सॉल्व्ह करणार आहेत. आणि त्याच्यानंतर आपण काही सॅम्पल क्वेश्चन टेस्टसुद्धा घेणार आहेत. ठीक आहे, टेस्टसुद्धा आपण या चॅनलवरती घेणार आहेत. तर टेस्ट लवकरच करू आपण. आतापर्यंत जितके टॉपिक शिकवलेत त्यावरती आपण एक 50-50 क्वेश्चनच्या टेस्टची एक सिरीज चालू करू. ठीक आहे, आणि काय होतंय, तुम्ही अभ्यास करताय त्याच्यासोबत तुम्ही ज्यावेळेस प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करता किंवा क्वेश्चन सॉल्व्ह करता ते ज्यावेळेस सॉल्व्ह व्हायला लागतात त्यावेळेस तुमच्यामध्ये एक वेगळा कॉन्फिडन्स येते. त्यामुळे आपण ही जी सिरीज आहे टेस्ट सिरीज ती आपण लवकरच चालू करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.